नमस्कार मित्रांनो, Rushi trading या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की, एक मिनटं मित्रांनो, हां, तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या 1 जुलै 2025पासून रेल्वेत प्रवास करणे महाग होणार आहे. जाणून घ्या नवीन भाडेपट्टा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी भारतीय रेल्वे नियम 1 जुलै 2025. भारतीय रेल्वे 1 जुलै 2025पासून दुसऱ्या श्रेणीतील प्रवाशांसाठी भाडे वाढवणार आहे. गेल्या पाच, एक मिनिट मित्रांनो, फोन आलेला आहे. तर बघा मित्रांनो, सॉरी मित्रांनो फोन आल्याबद्दल. जुलै 2025पासून दुसऱ्या श्रेणीतील प्रवाशांसाठी भाडे वाढवणार आहे. गेल्या 5 वर्षात पहिल्यांदाच प्रवासी भाडे वाढले जात आहे. म्हणूनच 1 जुलैपासून प्रवाशांसाठी रेल्वेने प्रवास करणे महाग होणार आहे. तर भारतातील रेल्वे नियम 1 जुलै 2025 रोजी भारतातील रेल्वे जुलै, एक मिनिट, हां, भारतातील रेल्वे 1 जुलै 2025पासून दुसऱ्या श्रेणीतील प्रवाशांसाठी भाडे वाढवणार आहे. गेल्या 5 वर्षात पहिल्यांदाच प्रवासी भाडे वाढले जात आहे. म्हणजेच 1 जुलै 2000पासून प्रवाशांना रेल्वे प्रवास करणे महाग होणार आहे. 2020मध्ये यापूर्वी रेल्वेने भाडे बदलले होते. तथापि रेल्वे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की गेल्या 12 वर्षातील ही सर्वात कमी वाढ आहे. तसेच या प्रवाशांसाठी रेल्वे भाड्यात कोणतीही वाढ होणार नाही. तपशील जाणून घ्या. भाडे किती वाढणार? हे भाडे लांब पल्ल्याच्या प्रवासावर लागू होईल. दुसऱ्या श्रेणीत सामान्य गाड्यांमध्ये 500 किमीपेक्षा जास्त प्रवासांसाठी प्रति किलोमीटर अर्धा पैसे वाढ होईल. AC वर्गात प्रवास करण्यासाठी प्रति किलोमीटर 2 पैसे वाढ होईल. मेल एक्सप्रेस गाड्यांचे भाडे प्रति किलोमीटर 1 पैशाने वाढले जाईल. तर इथं का म्हणले आहे बघा मित्रांनो, आधारद्वारे तात्काळ तिकीट बुकिंग. 1 जुलैपासून आणखी एक मोठा बदल म्हणजेच तात्काळ कोट्यातील तिकीट बुकिंग आता फक्त आधार कार्डद्वारे केले जाईल. म्हणजेच जेव्हा तुम्ही तात्काळ तिकीट बुक करता तेव्हा आधार क्रमांक देणे आवश्यक असेल. त्यामुळे तिकीट बुकिंगमध्ये पारदर्शकता येईल, तसेच बनावट बुकिंगला आळा बसेल.
भाडे का वाढले मित्रांनो? बघा, या ठिकाणी रेल्वेमध्ये भाडे वाढणे आता आवश्यक असल्याचे सरकारी अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. माजी रेल्वे सदस्य वाहतूक एम जमदेश यांच्या मते भाड्यात वाढ केल्याने रेल्वेला दरवर्षी सुमारे 1,500 कोटी रुपयांचे अतिरिक्त उत्पन्न मिळेल. हे पैसे प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि रेल्वे स्थानकांवर पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी वापरले जातील. 2013, 2014 आणि 2020 मध्येही अशाच प्रकारची भाडेवाढ करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. जर तुम्ही 1 जुलै रोजी किंवा त्यानंतर रेल्वे प्रवासाची योजना आखत असाल तर तुम्हाला थोडे जास्त भाडे द्यावे लागू शकते. विशेषतः जरी तुम्हाला दुसऱ्या श्रेणी किंवा AC कोचमध्ये लांब पल्ल्याचा प्रवास करत असाल तर. तर बघा मित्रांनो, ही सगळी माहिती दिलेली आहे. परत इथं का म्हणले बघा, पाहूया. रेल्वेने स्पष्ट केले आहे की या वाढीचा काही प्रवाशांवर परिणाम होणार नाही. यामध्ये मासिक पास असलेल्या प्रवाशांचा समावेश आहे. शहरी आणि स्थानिक गाड्यांमधील प्रवाशांचाही समावेश आहे. याशिवाय 1 जुलै 2025 पूर्वी बुक केलेल्या तिकिटांवर नवीन दर लागू होणार नाही. बघा मित्रांनो, 1 जुलै 2025 पूर्वी जे काही तिकीट बुक केले आहे त्यांच्यावर हा नियम लागू होणार नाही, हे जाणून घ्या. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.